Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करणार आहे. आज आपण उपासाची भेंडीची भाजी, काकडीची कोशिंबीर, भाकरी आणि खरडा हे करणार आहोत. अगदी झटकेपट, कुठलीही पूर्वतयारी न करता अशी तुम्ही मस्त उपासाची थाळी करू शकता. त्यात एखादा तुम्ही शेंगदाण्याचा लाडू ॲड करू शकता किंवा चिवडा, अशी परिपूर्ण ही थाळी तयार होते. तर आता आपण ह्या थाळीसाठी लागणारं साहित्य पाहणार आहोत. अगदी मस्त अशी खमंग काकडीची कोशिंबीर खायलाही खूप छान लागते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भेंडी चिरून घेतलेली आहे आणि इथं मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आपण अगोदर भेंडीची भाजी करून घेऊ. त्यासाठी मी मिरचीचे वाटण करून घेतलं आहे. तर एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे आणि फोडणीसाठी आपण इथे जिरं वापरायचं आहे फक्त. जिरं जर तुम्ही उपासाला खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. आणि जे हे मिरचीचं वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता ही सर्व जी भेंडी कापून घेतली होती ते आपण ह्यामध्ये घालून चवीनुसार मीठ घालायचे आणि एक 5 मिनटं मंद आचेवर व्यवस्थित अशी ही भेंडी परतून घ्यायची आहे. म्हणजे भेंडी आपली अजिबात चिकट होत नाही, अशी पसरून ठेवायची. मी ह्याच्यावर झाकण ठेवलेलं नाही. आता आपली भेंडीची भाजी शिजते तोपर्यंत आपण काकडी कोशिंबीरची तयारी करूयात. इथे काही काकडी खिसून घ्यायची आहे, सालं काढून खिसायची आहे ती. आता खिसून झाल्याच्या नंतर ह्या काकडीत जे काही पाणी असतं ते असं छान असं काकडी पिळून घ्यायची आहे, म्हणजे सर्व पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे. नाहीतर आपण काय होतं, जेव्हा दही टाकतो तेव्हा आपली कोशिंबीर पातळ होते. आता व्यवस्थित ही सर्व काकडी पिळून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, 2 चमचे साखर, तुम्ही जास्तही घालू शकता तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर. 2 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. एरवी जेव्हा आपण उपास नसतानाही अशी कोशिंबीर करू शकतो त्यावेळेस कढीपत्ता, जिरी मोहरीची फोडणी, परत कोथिंबीर घालून अगदी मस्त अशी खमंग काकडीची कोशिंबीर होते. आता हे व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला हवं तेवढं दही मिक्स करायचं आहे. दही पण शक्यतो घट्ट असावं, जास्त पाणी नसावं, म्हणजे कोशिंबीर आपली जास्त पातळ होत नाही. छान असं मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात चिकट झालेली नाही भाजी आपली.
तर कोशिंबिरीसाठी आपण इथे फोडणी तयार करून घेऊयात. इथे मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि तेल छान गरम झालं की ह्यात जिरं घालून घ्यायचं आहे आणि ह्या काकडीच्या कोशिंबीरवरती घालून घेऊयात. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कोशिंबीर आणि भेंडीची भाजी आपली झाली, आपण भाकरी बनवून घेऊयात. तर इथे मी जे भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ मिळतं ते घेतलेलं आहे. हे विकतचंच पीठ आहे. आता ह्यात मी थंड पाणी घालूनच हे व्यवस्थित असं जसं आपण ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी करतो त्याप्रमाणे हे मळून मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळता तेवढी भाकरी आपली छान होते, फुगतेही. व्यवस्थित असं ते मिक्स करायचं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे पीठ. आपल्या पीठ मळण्यावरच आपली भाकरीची हे असते, ती फुगतेही छान. जेवढं आपण मळू तेवढी भाकरी मस्त अशी टम्म फुगली जाते आणि मऊही होते. आता इथे जेवढी भाकरी करायची त्यानुसार आपण इथे गोळा घ्यायचा आहे. मी थोडीशी मोठीच करणार आहे, त्यामुळे मी इथे मोठा गोळा घेतलेला आहे. अगदी तुम्ही छोट्या छोट्याही भाकरी करू शकता. तर आता खाली थोडंसं पीठ पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवून छान अशी भाकरी गोल छान थापून घ्यायची आहे. दोन्ही हाताच्या साहाय्याने व्यवस्थित ती पातळ अशी छान थापून घेणार आहोत आपण. इथे तवा आपला आता छान तापलेला आहे. ही भाकरी आपण त्याच्यावरती घालून घेऊयात आणि पाणी लावून घ्यायचं आहे. तवा आपला व्यवस्थित तापलेला पाहिजे, म्हणजे भाकरी व्यवस्थित पचली जाते. आता छान असं पाणी लावून झाले. पाणी त्या थोडंसं सुकत आलं की भाकरी अशी पलटून घ्यायची आहे. आता एक साईडने खालनं छान अशी ती पचून द्यायची आहे, त्याशिवाय ती पलटी करायची नाही. तर खालनं भाकरी आपली पचलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम हलक्या ह्याने उलातण्याने मी भाकरीला हे करत आहे, तरी भाकरी तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे.
तुम्ही तव्यातही भाजू शकता किंवा अगदीच गॅसवरही भाजू शकता भाकरी. तर पलटी करून आपण पाहूया ती भाजली का नाही चारी बाजूनी. तर मी आता गॅसच्या फ्लेमवरतीही भाजून घेणार आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा पापुद्रा सुटलेला आहे आपल्या भाकरीला. आता चारी बाजूनी व्यवस्थित अशी ती भाजून घ्यायची, म्हणजे मस्त अशी खरपूस भाकरी आपली खायला लागेल. उपासाचे पदार्थ शक्यतो गरम गरमच खायला छान लागतात, कारण की साबुदाणा आणि भगर हे थोडंसं चिवट असल्यामुळे तुम्ही खूप वेळ ठेवले तर ही वाताड होते आणि चावल्या जात नाही ही भाकरी. आता इथे भाकरी तयार झालेली आहे. आता आपण त्याच तव्यामध्ये ज्या मिरच्या कापून घेतल्या होत्या त्याची ते मिरची करून घेऊयात आपण. ह्यात मी तेल टाकले फोडणीसाठी. आपण जे जिरे वापरले आहे, नाही वापरले तरी चालतील. आणि एक 5 मिनटं मंद आचेवर ही मिरची व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. ह्या ज्या आपल्या कमी तिखटाच्या मिरच्या असतात, पोपटी मिरच्या, त्या मी इथं घेतलेल्या आहेत. अगदीच तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही तिखट मिरच्याही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून एक 5 मिनटं आपण मंद आचेवर ह्या मिरच्या झाकून ठेवणार आहोत. एक खरड्याचाच प्रकार म्हणला तरी चालेल. आता हे झाकून ठेवायचं आहे. आता 5 मिनिटानंतर आपण जेव्हा झाकण काढू तेव्हा ह्या परत व्यवस्थित हलवून घ्यायच्यात. आता ह्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत आणि परत एकदा छान असं व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही अशी मिरचीची भाजी खायला तयार आहे. खूप छान लागते तोंडी लावण्यासाठी. सारखं गोड खाऊन तेलकट खाऊनही कंटाळा येतो उपासात, तर असं तुम्ही छान अशी मिरचीची अशी ही भाजी आणि भेंडीची भाजी खाऊ शकता. त्यात तोंडी लावायला काकडीची कोशिंबीर. खूप जणांना तेलकट किंवा गोड खाऊशी वाटत नाही, तर असा एक पर्याय म्हणून तुम्ही खाऊ शकता. तर आपलं हे सर्व तयार झालेलं आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे भाकरी तुम्ही पाहू शकता. हे पहा, मस्त असा पापुद्रा वेगळा झालेला आहे. काकडीची कोशिंबीर आणि आपलं हे पूर्ण ताट तयार आहे. तर धन्यवाद.